म्हणजे नमस्कार. होतं तेवढं सगळं वाजलंय, फक्त 10 मिनिटं द्या. तर आपल्याला काही कोणाच्या चुका काढायच्या नाहीत, काय आपण काय मास्तर नाही, पण असं येणार अगदी कपाळाला आट्या बिट्या मारून आणि टोपी नसते तर या ठिकाणी मला शिकवायचं तुमचं काही वय नाही, अशा आट्या बिट्या घालून. अरे ठीक आहे, मी माझं वय नसेल शिकवायचं, पण तुमचं शिकायचं वय आहे की नाही? अरे लहान बाळाकडून पण शिकायचं असतं, हे असं नका सांगू. आणि मी तुम्हाला शिकवायला आता तुम्ही किती वर्ष वाऱ्या करतात? एक 10 एक वर्ष वाऱ्या करतायत. पहिल्यांदा आपली भेट झाली. मी एकदा तुम्ही एवढे वर्ष आई वडिलांचं ऐकलं असेल, त्यांचं नसेल ऐकलं तर ती वेगळी गोष्ट आहे, माझं काय तुम्ही ऐकणार? पण म्हणतात की म्हणतात मी त्यांना शुभेच्छा दिल्या, तर MPSC pass झाले तर त्यांनी कसं पलटवार केला. अरे मग आता लोटांगण घालू का पुष्पगुच्छ देऊ का तुमच्या पालखीत बसून मिरवणूक काढू, का मिरवणूक काढू वाजे बुवा? अरे ते दिल्या, धन्यवाद म्हटलं. मग MPSC वाल्याला जरा धन्यवाद म्हणतो, नाही दिलेला मग काय म्हणतो? वाजे बुवा सुधर जाव, बाजूचं पण कॅश गेले तुमचं हळूहळू, तर बारीक केलं काय गेलं हे पण कळत नाही. गंमत कसं, तर शब्दाचं जादूगार म्हणतात, तर काढून टाकायला सांगा. अरे ह्या शक्तितुऱ्या दीड जिल्ह्यापुरता शक्तितुरा, आणि ह्या बिरदावल्या सगळ्या, ह्या फेम मनोरंजनचा बादशाह, ह्या तव, ह्या शाहिरांमध्ये पहिला सांगणारा मीच आहे की अशा पदव्या लावू नका, शब्दाने जादूगार पण मला लावू नका, मी सांगणार आहे पहिला. अहो मी जर जादूगर असेल तर पु ल देशपांडे कोण, बाबासाहेब आंबेडकर कोण, एवढी ग्रंथसंपदा केली अण्णाभाऊ साठे कोण? मग हे 2-3 गण फेमस झाले म्हणून शब्दाचा जादूगार मी किती वेळा सांगितलं. हे आपले गमतीचे भाग म्हणून आपण करतोय, मी सांगणार आहे. पण हे नाही तुम्ही ऐकलं वाजे बुवा. बघा मी तारतम्य ठेवून माणूस कार्यक्रम करणार आहे. बोलला मी म्हणतात तुमचा काय मानलेला जावई आहे, असं सगळं म्हणाले. काय नसलं की असलं सगळं असतं. जावई आहे, वय आहे, भय आहे, हे असला काहीतरी आपला आणायचं, चिकटवायचं बुवा. ह्याच्यातून बाहेर पडला तरच प्रगती होईल. स्वतःचीच पाठ थुपटून कोकण स्टार असं किती जणांचं स्टार फिरलेलं आहे, तुमचं पण फिरलेलं. आता पहिली बारी कुठे ह्या वर्षाचं मी उचू केले. पाली मारून जरा शिपडतात आणि चित्ता करतात बघा भाजीपाला. तसा मुळ्याची भाजी, भाजी वायशी वायशी आपण थोडीशी केलेली आहे. तुम्ही तारतम्य बाळगलेले आहेत, आपण तारतम्य बाळून बारी करणार. पहिलं गाणं तुमच्या चरणाशी सादर, ह्या घ्या. अरे त्याच्या आधी काय म्हणतात माहितीये काय? म्हशीच्या पोरग्याला, म्हशी के पोरगे को रेडकू बोलते हैं बुवा, और तुम जो करते हो उसको चिड़कू बोलते हैं बुवा, और शक्तितुरा में शायर होके टोपी नहीं गाते उसको बोड़कू बोलते हैं बुवा. हा, म्हशीला पोरगा नसतो त्याला रेडक बोलतात. अरे म्हशीला पोरगा नसतो त्याला रेडक बोलतात. आणि शक्तितुऱ्या शाहीर होऊन टोपी घालत नाही त्याला बोडक बोलतात. अरे इसको बोलते वय नाही, कपाळात आठे बघा, सवय नाही, जावय नाही, कमरत लात घालतील. हे असलं एकदा झालं ना लग्न, एकदा झालं लग्न, कमरत लात घालतील आणि दात पाडून टाकतील. असं कुणाचं पण जावं हो नका, घटस्फोट होईल तुमचा. एक घेऊया गाणं. आपलं आलोय तर गाणं तर घ्यायलाच लागणार आहे आणि गाणं तर आपण बोलणारच आहे. आणि गाणं पहिले घेऊन टाका. पोरं फिरू देत जरासं तो. टिव टिव करते, उचलून धरते. तर तुमच्या गाणं गणवळीची चाल देतो. आट्या बघा आट्या, असा एकदम म्हातारा माणूस असतो ना, बाबा इकडे ये, तुझ्या आयुष्यात मी तुला सांगतो कायम आट्या असं दाखवणार प्रचंड ज्ञान. आणि बाजूने कॅश गेलेले सगळे. आणि गवळणीची चाल देतो आणि हिंदी गाणं बोलून दाखवलं. आणि त्याच्या पुढचं बायकोला लुगडं आणलं आणि पोलका कोण आणणार बुवा? असं करणार, बायकोला लुगडं आणलं पोलका पण आणायचं असतं. आपण चाल दिली की त्याला तो भाग द्यायचा असतो. आणि वर म्हणतात तुझं अजून शिकवायचं वय नाही. अरे माझं वय नसू नये पण तुझं वय आहे. पहिल्या वर एकेरी बोलले मला आणि वर सांगतात MP sir बोललो आणि हातात धर तळी धर. ही असली भाषा आहे, अशी यांची भाषा. कोकण स्टार आहे, स्टार फिरले यांचं. टिव टिव करते, उचलून धरते. आलं पैसे. Thank you.
हा मान राखून मी बारी करेन, एकही आगाऊ शब्द नाही. पश्चिम विभाग विभागीय गवळी समाज मंडळचे नेते श्री आनंदजी भालेकर माऊली, राजू महाडिक माऊली, उद्योजक सुरेश चाचे, तुषार पवार माऊली आणि जयवंत भाऊ, आडनाव मला कळत नाही, कृपया सांगा. 501 रुपयाचं पारितोषिक. धन्यवाद. टिव टिव करते, उचलून धरते, किती बडबड वंगाळ, असं हे पळून आभाळ, असं हे पळून आभाळ, किती करशील तुझीच तू लाल, करशील तुझीच तू लाल,
तुझीच तू लाल, किती करशील तुझीच तू लाल.
टिव टिव करते, उचलून धरते, टिव टिव करते, उचलून धरते, किती बडबड वंगाळ, असं हे पळून आभाळ, किती करशील तुझीच तू लाल, किती करशील तुझीच तू लाल. त्याच्यानंतर यांचं किती उघडे आहे, किती अज्ञान आहे. गण मी शास्त्रात गायला, गुराख्याचा गण, गुराख्याचा गण. यांच्या आजूबाजूला लय ज्ञानी आहेत, लय ज्ञानी आहेत, ते ज्ञान आज कळलं. ह्यांचं ठेवून आणलं, काहीतरी चाल कठीण द्यायची, लांबोरे बोलायची की नाही, सेम टू सेम चाल दिलेली आहे. उद्या युट्यूबला सगळ्यांनी ऐका. आणि तरी पण आता करणार काय? आणि हिंदी चाल देऊन त्याच्यावर दोन शब्द लिहिता नाही आले आणि वर सांगणार, तुमचं काही वय नाही मला शिकवायचं. नाही शिकवत, असंच अडाणी राहावा. गण शास्त्रातला दिला, कुठला? काठी घोंगडी घेऊन या साज, झाला गुराखी माझा गणराज. या चालीत तुम्ही शास्त्रातलाच गण द्यायला पाहिजे. याला म्हणतात अक्कल. आणि म्हशीच्या पोरग्याला बोलतात रेडकू. समजा बोडको, वाजे बोडको, इसको बोलते शाहीर. तिथल्या तिथंच टांगा पलटी, घोडा पराट, डिस्टर्ब फटक्यावर जागेवर गोलटी. लांबोरे बोलतो, भेंडी सबके बोलते. आपण बोलायची उदाहरण ठेवत. अरे भाषणात बोलायचंच नाही, तरी पण बोलायचं. घ्या आता, हा. अरे घुळघुळ घुंगराची गाडी आली, अरे कितीही केला लपंडाव, ध्यानात आलाय हा बनाव. असं आट्या बिट्या घालून तुमचं वय शिकवायचं नाही. अरे नसून दे, तुम्ही शिका. हे आट्या पहिल्या काढा. काय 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 समजतं तुला काय माहिती? काय? कुठली घुंगरू घुंगर का? कितीही केला लपंडाव, अरे ध्यानात आलंय बनाव, दादा खोटा आवा आणून फसवा ज्याला. हा वाजाला बिजाला बोलत नाही आहे, फसवा ज्याला. हा. अरे दादा खोटा आवा आणून फसवा ज्याला, सगळ्यांसमोर कापून नाक नकटी केलंय तुला. सगळ्यांसमोर कापून नाक अरे नकटी केलंय तुला. सगळ्यांसमोर कापून नाक नकटी केलंय तुला. सगळ्यांसमोर कापून नाक नकटी केलंय तुला. नक्कीचा शूर्पणखाचा विषय, दोन गाणी शॉर्टकटमध्ये दोन फरमाईश आहेत. वाजे बुवा, तुम्हाला काही ज्ञान शिकवायला मी मोठा नाही, थांबा आधी पैसा. साळसकरांचा लाडका रॉकी पुन्हा वेरवलीकरांकडनं 201 रुपयाचा पारितोषिक. धन्यवाद साळसकरांनो. आता मला ते दोन गाणे करून दे. तर वाजे बुवा, आम्ही तुम्हाला प्रश्नाचं उत्तर दिलं. तुम्हाला एक नम्र विनंती आहे की कृपया एक तर त्याच्यात अटी वाढवा, प्रश्नाचे बाजू सोडवा आणि नंतर असे प्रश्न विचारा. मात्र शास्त्राला असं खोटं ठरवू नका. शक्तितुरा 2-3 तासाचा होऊन जातो. आपण गरीबाची पोरं, तुम्ही काय मी काय, आपल्याला संसार असतो, आपल्याला मुलं बाळ असतात. हे वाडवडिलांनी सांगितलंय, झाला तर नाच नाही तर नाशा. याला आपली लेकरं बाळ आहे, ही माझी लहान लहान पोरं आहेत, इथं लहान लहान पोरं आमची पण येतात. आपण एक चांगला संसाराचा पायंडा घालूया. आज तुम्ही बारी तारतम्य बाळगून केलं, आगाऊ शब्द नाही, बायकोचं एक बोलला. आता मी जर बोललो बायको तर लय लागेल, पण आपण आहे फरमाईश, लोक थांबलेत, चांगलं देऊया, देतो चांगलं. आलं तुम्ही ज्याप्रमाणे बारी कराल त्याप्रमाणे परमेश्वर कृपेने हा तुरेवाला प्रयत्न करण्याचा प्रयत्न करेल. मात्र आगावगिरी तुम्ही करणार नाहीत अशी अपेक्षा आहे. एक पद घेतो आणि बारी संपवतो. ते नसते जर का बर, ते नसते जर का बर, आमचं काहीच नव्हतं खरं. ते नसते जर का बर, आमचं काहीच नव्हतं खरं. अभिमानानं सांगतो नाव त्यांचं भीमराव आंबेडकर. अभिमानानं सांगतो नाव त्यांचं भीमराव आंबेडकर. अभिमानानं सांगतो नाव त्यांचं भीमराव आंबेडकर. अभिमानानं सांगतो नाव त्यांचं भीमराव
आंबेडकर.
ते नसते जर का बरं, ते नसते जर का बरं, आमचं काहीच नव्हतं खरं. ते नसते जर का बरं, आमचं काहीच नव्हतं खरं.
अभिमानानं सांगतो नाव त्यांचं भीमराव आंबेडकर. अभिमानानं सांगतो नाव त्यांचं भीमराव आंबेडकर. अभिमानानं सांगतो नाव त्यांचं भीमराव आंबेडकर. अभिमानानं सांगतो नाव त्यांचं भीमराव आंबेडकर.
बारी संपवतोय. महाडिक माऊली, तुमचं गाणं आहे, ह्या पोरांनी शोधून नाही ठेवलेलं. आता काय बोलणार? दुसऱ्या बारीला 100% घेतो. बारी संपवतो. शाहीर, तुम्हाला शुभेच्छा, लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद.